थेट. कविता गोविंदा. बघू कोण येते का काय. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार तात्या भाऊ, दादा, शुभ सकाळ. धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा नाश्ता? काय म्हणता पाऊस? पाऊस झाला का तुम्हाला? पाऊस झाला का पाऊस? धन्यवाद. रात्री नाही झाला. आज उबाळा आहे चांगला. होईल. त्याच्या अगोदर झाला. वयात माझ्याकडून नमस्कार, नमस्कार, नमस्कार. टोमॅटो कशी काय, बरी आहे ना? बघितली मी त्या दिवशी. हो. हो, फिरते का? आता आहे का? हो का? किती हो टोमॅटो ती? 1.5 एकर असेल ना रान ते? 1.5 एकर असेल, 1.5 एकर. मोठा प्लॉट दिसतोय.
हो, आत्ताच झालं. तुम्ही जेवण करताय का? काय भाजी बनवली? काय बनवली भाजी? हो का? बापरे! दररोज पाऊस आहे? आम्हाला द्या ना पाठवून थोडा. <laughs> हं? हं? आहे ना? Okay, okay. पैसे होते बरं का? धावगड अगदी मापा योग्य मापात आहे आता. हा, पैसे होणार 100%, मी सांगतो. पैसे झालं का? पेढे घेऊन यायचं मला, पेढं. काय पैसे टोटलला तुम्हाला मार्केट घावलं ना, मला पेढे घेऊन यायचे. मी सांगतो, पैसे होणार म्हणजे होणार. मला माहिती आहे कोणता माल कोणत्या वेळेला करायचं. पैसेच होणार 100%, मी सांगतो. 700-800 हजारापर्यंत कॅरेट राहीन टोमॅटोचं. आणि जर पाऊस जर झाला फक्त पुढं फवारणीला मात्र आहे ना कमी नाही पडायचं. कारण का माहिती आहे का, करपा येतो त्याला लवकर, आपल्या सारखा आगसा पडतो त्याला बटाट्यासारखा. त्यामुळं फक्त त्याला आहे ना जपायचं. हो, सिंपल फवारणी घ्यायची, पण हे माल असा एकदम हे झालं पाहिजे. फक्त फवारणी करायची, वातावरण तर आहे म्हणून असं म्हणून. आता सांगा नाही बा, असे टोमॅटो झाले ना एवढे अशी बारकारी स्प्रे मा हे करायचा. हो का? घर आहे का त्या वावरात? हा, मी बघितलं, व्हिडिओ पाहिला मी. प्लॉट लांब मला बेड वाटला ना, मल्चिंग पेपर टाकलेले. हां, ठिबक मल्चिंग पेपर टाकलेले. हो का? हां, 1 एकर असेल तरी, 1 एकर. हां, एक एक एकर असेल, 1 एकर. मी पुन्हा एकदा व्हिडिओ पाहीन तो, पुन्हा एकदा चेक करतो व्हिडिओ व्यवस्थित. रोपांची लागवड, रोपं म्हणजे कशी आहे म्हणजे अजून अजून एक त्याचा व्हिडिओ मारा बरं का. अजून एक व्हिडिओ मारा. रोमली का चांगली, पुन्हा व्हिडिओ मारा त्याचे. व्हिडिओ मारित राहा तुम्ही, फक्त व्हिडिओ मारा त्याचे. व्हिडिओ मारला का मला सांग, मग बघू. आमच्याकडून काही जर सल्ला जर भेटला, शक्यतो रासायनिकचं नाही देणार, पण जैविकचं देणार. जैविकच्या बॉटल आहे आपल्याकडं कायातून फवारणी करण्यासाठी. आणि तुम्हाला सांगतो, आमची मावस बहीण ते काम करते, तर नक्की तुम्हाला सांगतो एवढा रिझल्ट आहे ना त्याला. मला गवारीला दिलं होतं त्यांनी, गवारीला फुल येण्यासाठी, आणि एवढ्या शेंगा गवारीला घालतो, अफाट शेंगा, असं पानसुद्धा वाकडं नाही. मग फक्त जैविक म्हणून नाही का ती करते ते याचं डायरेक्ट घरपोच करते ते स्पेशल त्याच्यासाठी तुम्हाला आहे का 100% तुमच्यापर्यंत मी तिला घेऊन येईन तुमच्या टोमॅटोसाठी स्पेशल. जर झालं कंटाळा आला आता.
किती टाइम?
आले काढायला हो का? घासाचं आले का काढायला? मग काय, मग काय आता घासाचं बी मला वाटतं काहीतरी 5-6 कसं पाहिले रे? हां, 6,000 रुपये पाहिजे असेल, 6,000 गावरान ना. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हां, 5-6 एक करा. धन्यवाद धन्यवाद. रेखा ताई आलेले आहे. तुम्ही ना त्याचे व्हिडिओ मारित राहा कंपल्सरी, आणि मला हे सांगत जा का व्हिडिओ मारला, मी चेक करीन त्या व्हिडिओमध्ये झाडं कशी काय आहे कसं आहे. <clears throat> धन्यवाद रेखा ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो दादा नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार दादा वही नमस्कार. रेखा ताई झालं का जेवण? अजून जेवले नाही. नाश्ता झाला का नाश्ता? 3 नंबर लाईक डन. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, स्वागत. रेखा ताई माझ्याकडून वहिनी साहेबांकडून नमस्कार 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 नमस्कार. चहा नाश्ता झाला का? जेवण झालं जेवण? चहा नाश्ता टाईम आहे का आता? 10 वाजले 10. आम्हाला लागतं लवकर जेवायला. नाही अजून हो का? आम्हाला लागतं लवकर जेवायला. तुम्ही जेवता 1 वाजता, 12 वाजता, तर मग कसं आम्हाला लवकर जेवावं लागतं. 8, 8:30, 9 वाजता आम्हाला जेवावं लागतं, जावं लागतं, बघावं लागतं, काही कामं असतात माणसाच्या पाठीमागं. नक्कीच 15 दिवसांनी, 15-15 दिवसांनी ना रेखा ताई असतात. धन्यवाद. 15-15 दिवसांनी ना व्हिडिओ मारत जा, मी व्हिडिओ पाहीन 100% त्याच्यावर ना आपले मी बोलतो. मला फक्त एकदा आहे ना फवारणी करून तर पहा त्याची माझ्या याच्यावर, मग मला रिझल्ट आल्यावर सांगा. मग रिझल्ट आले मला पैसे द्या. मी तोपर्यंत सांगतो मावस बहिणीला पैशाला थांबायला, औषधं कशी फवारायची सांगून देईन तुम्हाला तिथं आल्यावर, स्वतः त्याला घेऊन येईन. आणि कशी फवारणी करायची, पाण्यातून सोडायची फवारणी करा, ड्रीपमधून सोडायची. आणि रिझल्ट आला ना तर पैसे द्या, नाही रिझल्ट आला ना देऊच नका. हां, एकदा तशी वापरून तर पाहिलं कळलं ना रिझल्ट. 7,000, 7,000 ना? हो, लय महागाई. पहिले भेटत होतं 3, 4, 5 हजार रुपयांनी, आता 7,000 रुपये पाहिजे ना. हो का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. विकायचं जर असं नाही का ना घासाचं बी तुम्हाला विकायचं जर असेल घासाचं बी, तर नक्कीच मला याच्यात सांगा, लाईव्हमध्ये सांगा. मी सांगतो. समजा लागलं कोणाला तर खात्रीशीर पाहिजे बरं का मात्र. रेखाताई असतात, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि पाऊस पडला का? पाऊस नाही काल झाला, वातावरण तयार झालं होतं, थोडा आला होता, पण नाही, रात्री झालाच नाही. आज काय सांगता येणार नाही बरं का, कारण आज दिवस जायचा आका <laughs> रात जायची, त्याच्यामुळे सांगू शकत नाही. निसर्गाचं कधी काय होईल सांगता येत नाही. धन्यवाद. दोन्ही ताईंचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सोयीमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो का, बरं, ओके ओके. रेखाताईंचं बी आणि आपल्या ताईसाहेबांचं बी मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि शिष्याला 5 माणसं आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वर बसून काय पाहता, खाली या. धन्यवाद धन्यवाद. वर बसून का पाहता, खाली या. लवकर लवकर कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा. मला बी तुमच्या संग बोलून द्या. मला बी थोडा वेळ लय नाही घ्यायची, मी 5 मिनटं फक्त बोलणार आहे ताईन त्यांच्या संग. वर असं शिष्याला त्यांनी खाली या. 5 मिनटात मी बंद करणार आहे. माझ्या पाठीमागं काम आहे, मला जायचे थोडं बाहेर, त्यामुळे लय वेळ घेणार नाही. आता तुमच्या वहिनींचं आवरलं आहे काम, त्यांनी आताच मला सांगितलं का कधी निघताय, म्हणलं थांबा एक 5 मिनटं मला बोलून द्या सर्वांसंग, आपण बंद करू निघूया. धन्यवाद शिवाय दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सेवेमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. शिवाय दादा धन्यवाद. झाला का पाणी? जय महाराष्ट्र. एक जुन्नरचा बुलंद आवाज म्हणजे शिवाजी दादांचं आगमन झालं. दादासाहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. दादा मला पण 8 वाजता जेवण पाहिजे. हो बरोबर आहे, आपल्याला कामाला जावं लागतं रानामध्ये, काय सांगता. हां, आपल्याला 10 आणि 11 आणि 12 वाजता 1 वाजता जेवण कुठं जमन का सांगा बरं. <laughs> आपल्याकडे ना तुम्हाला सांगतो, तुमच्या वहिनी का, ऐका ना, तुमच्या वहिनी का नाश्तासुद्धा आहे ना, मी सांगितलं की काय हे करायचं नाही, सकाळच्या पारी डायरेक्ट जेवण करायचं. आणि आता शाळा मुलांना सुट्टी आहे का नाही, आता अजून शाळा चालू झाली ना मुलांना, मग त्यांच्या पाठीमागं थोडा त्रास होणार आहे, कारण त्यांना शाळेचं डबन ते द्यावं लागतं ना. मग त्यावेळेला सकाळची पारी पोहे किंवा चपाती हे करावं लागते. पण आता सुट्ट्या आहे थोड्या आणि कामं चालले आहेत, आपल्या घराचं काम चाललं आहे, त्याच्यामुळे मग थोडी जल्दी, कारण रानातलं आणि इकडलं आणि तिकडलं समजा बघायचं हँडल करायचं अवघड आहे ना. धन्यवाद रेखाताई, बाय बाय करता. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या एका दिवशी आमच्याकडे या, तुम्ही आहे जवळ तिथं आहे ना, नाही तर आम्ही आलो तुमच्याकडे येतो एका दिवशी. आपल्याला लवकर जेवण करायला लागते. हो मग आपल्याला 12 आणि 1 वाजता जेवण नाही जमत ना. 12 1 वाजता, 1 वाजता आपली डबल बारी होती. <laughs> आपली आहे ना डबल बारी होती 1 वाजता. सकाळच्या बारी 8 8:30 9 वाजता जेवण, कामाला एकदा गेलं का रात्रचं काम, पुन्हा 1 वाजता जेवण, पुन्हा संध्याकाळी 8 8:30 9 वाजता जेवण, झोपणे.
<clears throat> धन्यवाद, मनापासून स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि संगीता आलेले आहे. ताई साहेब मनापासून स्वागत. आम्ही पण येतोय लवकरच तुमच्याकडे जाते भाऊ. या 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 या. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या या या. तुम्हाला कधी मी कंटाळले हो. तर गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तब्येत बरी आहे ना? जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. काय म्हणते तब्येत संगीताई? तब्येत काय म्हणते, बरी आहे ना? आणि काळजी घ्या तब्येतीची. लाईक डन, धन्यवाद. तब्येतीची काळजी घ्या संगीताताई, तब्येतीची काळजी घ्या. धन्यवाद, स्वागत स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन सर्व ताईदादांचं. तब्येत बरी आहे म्हणजे हो का? काय होतं, शुगरचा लय मोठा प्रॉब्लेम होतो. शुगर असली का त्रासच आहे माणसाला. फक्त आटोक्यात आता ठेवा, गोळ्या बिळ्या घ्या, टाईम वेळेच्या वेळेला गोळ्या ते घ्या. शुगर आहे जागेवर घ्या. हां, शिवानंत वास्तुशांतीला येऊ. हो नक्कीच नक्कीच, आवरत आहे ना, काम चालूच आहे. 100% बार सांगणार, सर्वांना सांगणार. हो 100% बार. त्यानंतर कल्पना कुठे गेले? हाय हाय, येतच आहे. कुठे रे? हाय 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 हाय. थोडं बाहेर जायचे तर आवरावरी चालली तिची. ते दरवाजे पाहायला जायचे. दरवाजे आपल्या हे हे नसतं का, चौकडी टाकलेले आहे, पण ते झाप हे ना दरवाजे जे आहे का हे करा ते चाललं आहे हे करायला, त्यांना ऑर्डर द्यायला. हो, दरवाजा ऑर्डर द्यायला चालू आहे त्यांना. घरचं चालू आहे. हो झालं आहे क्लिअर, प्लास्टरवर आलं आहे, प्लास्टर चालू करायचे. पण ते म्हणलं दरवाजे, कारण हे म्हणलं त्यांना ऑर्डर देऊन टाकले ना, विषय नाही काय राहायचं, मी त्यांचं ते काम लागतं नाही का नाही. आपल्याला ज्या वेळेला लागेल त्यावेळेला आणता येईल, पण त्यांना ते ते हे नसतं का कडी कोंडे कसं लागतं, हे वितलं याचं त्याचं दरवाजा कोणत्या याचा लागतो, त्या पद्धतीने त्यांनी फोन केला होता. ते चालले पाहायला आम्ही. हो म्हणलं ऑर्डर देऊन टाकली ना त्यांना, मग काळजी नाही ना काही, एक एक काम मार्गाला लागेल आपलं. सागवान लाकडाचे. हो हो सागवानीच घ्यायचे ना. काय होतं, एकदाच खर्च होतो शिवाय दादा, एकदाच खर्च होतो, पण ते राहून राहून टेन्शन नाही. आता 2 रुपये माणसाने कमी बघितलं का मग पुढं काय होतं माहिती आहे का, आपल्या काही ज्या वेळेला पैसा येईल ना, पैसा झालं तर आपण काय म्हणणार, आयला आपण हे नसतं केलं, आणखीन थोडं अजून काहीतरी केलं असतं, म्हणजे हे केलं असतं तर बरं झालं असतं. पण त्याच्यामुळं आत्ताच पुढंच लोक आत्ताच ओके करून घ्यायचं. हो हा असं चाललंय मग. हा पुढं पिऊ. बरं, धन्यवाद सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता येतो पुन्हा संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्ह येईल. धन्यवाद सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राची कुल स्वामी नायक तुळजा भवानी आपणा उदंड आयुष्य देवो सर्वांना. आणि माझ्याकडून जे काही बोलण्यामध्ये दोन शब्द काही वाईट किंवा हे गेला असेल तर ते माझं मला द्या, चांगले तेवढे घ्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी. धन्यवाद. बरं, ओके ओके ओके.